श्री स्वामी समर्थ संदेश. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा छोटासा संदेश त्यांच्या चरणी अर्पण. आपल्या आयुष्यात कधी कधी असे क्षण येतात, जिथे सगळं असूनही मन अस्वस्थ असतं. प्रयत्न करतो, कष्ट करतो, पण तरीही यश थोडं दूरच वाटतं. अशा वेळी स्वामी सांगतात, धीर सोडू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ कधीच आपल्याला एकटे सोडत नाहीत. आपण फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आणि मनापासून नामस्मरण करायचं. जेव्हा रस्ता सापडत नाही, तेव्हा स्वामी मार्ग दाखवतात. जेव्हा मन थकून जातं, तेव्हा स्वामीच बळ देतात. लक्षात ठेवा, सगळं वेळेवरच होतं. स्वामी उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य वेळ पाहतात. आज जर दुःख असेल तर उद्या समाधान नक्की येईल. आज जर अडचण असेल तर स्वामी ती पार करायला शक्ती देतील. फक्त एकच गोष्ट करा, मन स्वच्छ ठेवा, वाईट विचार सोडा आणि रोज एकदा तरी म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझं सगळं तुलाच अर्पण. स्वामींची कृपा जिथे असते तिथे संकट टिकत नाही. स्वामींचे नाव जिथे असतं तिथे भय उरत नाही. हा संदेश जर मनाला स्पर्श केला असेल तर स्वामींचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवावा ज्याला आज स्वामींच्या आशीर्वादाची गरज आहे. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.